भात लागवडीच्या अनेक पद्धती आहेत, पण आता त्यात नव्याने एस आर टी पद्धतीचा समावेश झाला आहे. एस आर टी म्हणजेच सगुना राईस टेक्नॉलॉजी. या तंत्रपद्धतीमुळे झिरो टिलेज होते, म्हणजेच लागवड खर्चात बचत करून जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी शून्य मशागत तंत्राचा अवलंब करणे. एस आर टी या तंत्रामुळे शेतात धान पिकाची लागवड कमी वेळेत आणि शून्य खर्चात होते. सेंद्रिय शेतीचा अवलंब करत नागपूरच्या कामठीतील झरप या गावातील शेतकरी विनोद रयसे हे पहिले शेतकरी म्हणून समोर आलेत, ज्यांनी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत पहिल्यांदा एस आर टी पद्धतीने बेडवर सगुणा तंत्रज्ञानाचे महत्त्व समजून भात पिकाची लागवड केली.
ही सगुना राईस टेक्नॉलॉजी ही चौथी पद्धत. तर या पद्धतीमध्ये आता आम्हाला खूप चांगलं सोयीचं वाटलं की इथे जास्त खर्च नाही, त्वरित अ, या बेड मिळालेला आहे आत्मा विभागाअंतर्गत. यापूर्वी आमचं अ, डुमरी पारशिवनी तालुक्यामध्ये अ, प्रशिक्षण झालं. अ, आपल्या कृषी विभागाच्या अर्चना कडू मॅडम वगैरे हे सर्वजण आणि राईस टेक्नॉलॉजीचे जे जनक यांनी ही अ, राईस टेक्नॉलॉजी सुरू केली ते त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर प्रवृत्त झालो आम्ही की या टेक्नॉलॉजीने काही भाग यावर्षी करून पाहायचा. तर अ, आता अ, जेव्हा आम्ही हे करत आहोत, आता जमीन तयार केली, याला खर्चही खूप कमी आला आणि जे आता हा जो प्रकार सुरू आहे धान अ, पेरणीचा, हा खूप अ, आनंददायी आहे आणि यामुळे श- सध्या तरी आज आम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च लागत नाही, फक्त मजुरीचा खर्च येत आहे.
याच्यामध्ये आपण सर्वप्रथम पी के व्ही तिलक नावाची व्हेरायटी आपण अ, या टेक्नॉलॉजीमध्ये वापरणार आहोत. त्याच्यामध्ये आपण अ, जसा आता तीन टक्के मिठाचे द्रावण, तीन टक्के मिठा द्रावणामध्ये आपण त्याला अ, छान अ, त्याला सीड ट्रीटमेंट केलेलं आहे आणि जे खराब सीड आहे ते खराब सीड आता आपण याला असं अ, काढून आपण बाहेर काढलेलं आहे. हे खराब सीड बाहेर काढून जे चांगलं सीड असतात ते चांगले सीड आपण याला इथं अ, त्याला थ- सावलीमध्ये सुकवून, त्या सावलीमध्ये सुकवून त्याच्यामध्ये आपण अ, बायोमासचा आपण त्याला अ, लागवड करून आपण त्याला तिथं अ, पेरणीसाठी आता वापरणार आहोत. ते पेरणीची यो योग्य पद्धत म्हणजे एका एका होलमध्ये आपण कमीत कमी तीन ते चार दाणे आपण टाकून एस आर टी पद्धतीची आपण लागवड अ, करण्यास आपण अ, सुरुवात करणार आहोत.
धान पिकासाठी या पद्धतीचा अवलंब करण्याचे वैशिष्ट्य म्हणजे जवळपास वीस वर्ष जमिनीला मशागतीची गरज नाही. एका पिकाची कापणी झाली की लगेच दुसरे पीक घेता येते. त्याचबरोबर दर्जेदार धान बियाणे, ट्रायकोडर्मा, एस आर टी पद्धतीसाठी वापरला जाणारा लोखंडी साचा हे शेतकऱ्यांना निशुल्क देण्यात आले.
तर यापूर्वी मी या शेतामध्ये ऊसाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि ऊसाचं उत्पन्न घेतल्यानंतर जो ऊसाचे पाचट असते त्या पाचटाला मी बाहेर न काढता याच ठिकाणी त्या कंपोस्ट करण्यासाठी जमिनीमध्ये हे केलेलं आहे. त्याचा कंपोस्ट खत म्हणून मला उपयोग होईल आणि या जमिनीला मला आता दहा ते वीस वर्षापर्यंत सतत खर्च न करता जमिनीला कोणताही त्रास न देता जमिनीला वखरण, नांगरण किंवा ट्रॅक्टरनी किंवा पेरणी यंत्राने कोणत्याही प्रकारे जमिनीचं छेदन न करता मी या ठिकाणी पिकं घेण्याचा प्रयत्न कर पुढे करणार आहोत.
विनोद रयसे यांचे गाईढोरे असल्यामुळे ते गांडूळ खतासाठी शेतातच शेणखत तयार करतात. म्हणून गेल्या दहा वर्षापासून त्यांच्याकडे असलेल्या सतरा एकर शेतीसाठी गांडूळ खत शेतातच निर्माण करायचे. हेच त्यांचे सातत्य बघून कृषी विभागाने त्यांच्या गांडूळ खताच्या निर्मितीसाठी बेड उपलब्ध करून दिले.
मी दहा वर्षापासून गांडूळ खत स्वतःच्या शेतामध्ये तयार करतो. माझ्याकडे देशी जनावर आहेत, त्यांच्या शेणापासून आणि शेतामध्ये जे काही कचरा वगैरे जो होते तो न जाळता मी त्याचा गांडूळ खतासाठी उपयोग घेतो. तर आधी मी बेड वगैरे विकत घेतले आणि त्यामध्ये ते गांडूळ खत तयार करत होतो. तर मला कृषी विभागाच्या कृषी सहाय्यक नलिनी रामटेके मॅडम इथे आल्या. त्यांनी बघितल्यानंतर त्यांना उत्सुकता वाटली की शेतकरी काहीतरी करत आहे, म्हणून त्यांनी मग मला ते टाकं मंजूर करून दिलं आणि ते टाकं एवढं मोठं आहे की त्या टाक्यामध्ये आता माझ्या सतरा एकराला पुरेल एवढं गांडूळ खत मी तयार करतो. गांडूळ खतापासून जवळपास म्हणजे मला ते नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर सूक्ष्म मूलद्रव्य वगैरे मिळतात. त्यामुळं या बाकी फर्टिलायझरपेक्षाही मला त्याचा उपयोग फायदा जास्त होतो.
धानाच्या पिकाबरोबरच इत्यादी विविध प्रकारचे पिके जसे सोयाबीन, चना व इतर भाजीपाला पिकवतात. त्यात महत्त्वाचे म्हणजे ऊसाचे पीक हे बारामाही पिकवतात आणि तेही फक्त गांडूळ खतावरच.
कारखान्याला ऊस देतो. ऊस हे पीक सर्वजण म्हणतात की याला रासायनिक प्रक्रिया, रासायनिक फर्टिलायझर वापरल्याशिवाय ऊस होत नाही, परंतु मी शेणखतावर आणि ऑर्गॅनिक आपलं गांडूळ खतावरती ऊस पिकवतो. हा जो ऊस दिसत आहे हा ऊस या पद्धतीनेच पिकवलेला ऊस आहे. मार्केटमध्ये मला जाऊन माल विकावा लागत नाही. माझा संपूर्ण माल माझं मित्रपरिवार, नातेवाईक आणि जे परिचित आहे, ज्यांना खात्री आहे की हा माल यांच्याकडून पिकवल्या जाणारा माल हा ऑर्गॅनिक आहे, ते मला आधीपासूनच सांगून देतात. माझ्या संपूर्ण शेतीमध्ये मी रासायनिक खतं वापरत नाही, त्यामुळे मला तो रासायनिक खताचा खर्च शून्य आहे माझा. आणि जे ऑर्गॅनिक मी तयार करतो तर ऑर्गॅनिक तयार करण्यासाठी मला जी साधनसामुग्री लागते तर ती एकरी जवळपास म्हणजे दरवर्षी दोन हजार रुपयाच्या आसपास खर्च येतो त्याकरता.
असं म्हणजे सतरा एकरला मला सतरा दोन्ही चौतीस, चौतीस पस्तीस पन्नास हजार रुपयाच्या जवळपास माझा तो खर्च जातो आणि उत्पन्न चांगलं, जमिनीचा टिकाऊपणा पण वाढतो. त्यामुळं शेती व्यवसाय हा मला परवडतो. ऊसापासून मला जवळपास दरवर्षी पाच ते सहा लाख रुपये मिळून जातात आणि माझं धानाचं पीक जे आहे तर त्यापासून मला पाच ते सहा लाख रुपये धानापासून मिळतात. बाकी इतर जे पिकं मग मी घेतो, भाजीपाला आणि चना, दुसरं सोयाबीन, ही जी पिकं आहेत तर ही पिकं मला खर्च करण्यामध्ये नोकराचा गडी, मजूर मजुरांचा खर्च येतो, मजुरांचा खर्च आणि इतर सर्व खर्च पकडून जो आहे तर तो मला या इतर पिकांमधून, रब्बी पिकांमधून तो निघून जातो. आणि हे खरीपचं जे पीक आहे, खरीपचं पीक धान आणि ऊस तर बारमाही पीक आहे, तर ऊसाच्यापासून मला हे दोन्ही याचे माझ्याजवळ ते म्हणजे शिल्लक राहतात.
जास्त शेतजमीन असणारे शेतकरी सहजासहजी सेंद्रिय शेतीचा अवलंब करायला बघत नाही, पण विनोद रयसे यांच्या अनुभवाने त्यांनी पुढाकार घेऊन सेंद्रिय शेतीला प्राधान्य दिले आणि एकात्मिक शेतीचा अवलंब केला. त्याशिवाय त्यांनी पन्नास शेतकऱ्यांना सोबत घेऊन नैसर्गिक सेंद्रिय शेती गट सुद्धा सुरू केला. विनोद हे आपल्या नैसर्गिक सेंद्रिय शेती गटाच्या सदस्यांना घेऊन सर्वांना सेंद्रिय शेतीची कल्पना देऊन एकात्मिक शेतीकरिता प्रोत्साहित करीत असतात.